दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनतर्फे आयोजित महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस दिनांक तीस जुलै ते तीन ऑगस्ट दरम्यान जळगाव येथे अतिशय उत्साही वातावरणात पार पडल्या. या स्पर्धेत Nashik च्या मदर्स टच अकॅडमीची विद्यार्थिनी कुमारी नताली निवृत्ती कडभाने हिने आपली चमकदार कामगिरी सादर करत संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले. अकरा ते तेरा वयोगटातील तीस ते बत्तीस किलो वजनी कॅडेट गटात विविध जिल्ह्यातील स्पर्धकांशी तिने दमदार लढत दिली. प्रशिक्षक सिद्धार्थ नाटेकर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली नतालीने अत्यंत उत्कृष्ट खेळी करत सिल्वर पद पटकावले. तिच्या यशाबद्दल मदर्स टच अकॅडमी शाळेतील शिक्षकवृंद, सहाध्यायी, नातेवाईक आणि संपूर्ण परिसरातील नागरिकांकडून तिचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येते. ही कामगिरी म्हणजे नतालीच्या चिकाटीला, मेहनतीला आणि समर्पणाला मिळालेले सुंदर फळ आहे. तिच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.